मला मुजरा मानाचा, मुजरा मानाचा. आज 26 जानेवारी. प्रत्येक भारतीयासाठी छाती अभिमानाने फुगून मी भारतीय असे सांगण्याचा हा दिवस. हा दिवस त्या तिरंग्याचा, त्या संविधानाचा, ज्याने आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. हा दिवस त्या लोकशाहीचा, ज्याने आपल्याला तिथे गरीबातल्या गरिबांचा आवाजही दिल्लीपर्यंत पोहोचतो. हे कुणामुळे? हे आपणास मोफत मिळाले नाही, तर त्यासाठी हजारो शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले आणि ब्रिटिश सरकारविरुद्ध लढून स्वतःचे बलिदान दिले. त्यांच्या संघर्ष व बलिदानामुळेच 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. ना जाने कितने घरों में मातम छाई थी, ना जाने कितने घरों में मातम छाई थी. किसी बाप ने अपने जवान बेटे की चिता अपने हाथों से जलाई थी. और हम सोशल मीडिया पर टाइम बर्बाद करने वाले क्या जाने किस कीमत पर स्वतंत्रता आई थी, किस कीमत पर स्वतंत्रता आई थी. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन का साजरा केला जातो? कारण स्वातंत्र्यानंतर आपल्या भारताकडे स्वतःचे कायदे, कानून, संविधान नव्हते आणि देशाचा सर्व राज्यकारभार ब्रिटिशांच्याच नियमानुसार चालत होता. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवसानंतर भारतासाठी संविधान लागू करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे धर्म मातंडाच्या वर्णवर्चस्वाचा कोथळा पाडून त्याच्या आतडी बाहेर काढणारा वाघ नक्की होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे जातीभेद, वर्णभेद आणि विषमतेवर जोडले एक सुदर्शन चक्र नक्की होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे स्वाभिमानाचा धगधगता ज्वालामुखी होय. फुलांची कहाणी वसंताने लिहिली, फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. आम्ही कुणाचे गुलाम नाही, कारण आमची कहाणी डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिली, डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिली. किसी ने खूब कहा है, किसी ने खूब कहा है, अपनी जान की दुश्मन को भी जान कहते, अपनी जान की दुश्मन को भी जान कहते, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते. जो दुनिया में दिखाई दे उसे कहते खामोशी, जो दुनिया में दिखाई दे उसे कहते खामोशी, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं, उसे तूफान कहते. ज्यांच्या एकतेमुळे मुघलांचा माज मोडला, ज्यांच्या एकतेमुळे मुघलांचा माज मोडला, ज्यांच्या हुशारीमुळे इंग्रजांची सत्ता हादरली, त्या मराठ्यांच्या रक्तात शौर्य, बुद्धी आणि वाणेदारपणा आहे. पण आज मात्र हे रक्त तापते कुठे आणि कोणासाठी हे तपासण्याची वेळ आली आहे. आजची युवा पिढी आदर्श कोणाला मानते? मोबाईलच्या स्क्रीनवर.
लाईक मिळवणाऱ्या का सीमेवर रक्ताचं पाणी करून देश वाचवणाऱ्या सैनिकांना. आम्ही भारतीय नागरिक आहे ही शपथ फक्त म्हणण्याची नसते, ती जगण्याची असते. लाईक्स मिळून देश बनत नाही तर, लाईक्स मिळून देश बनत नाही, तर विचाराच्या प्रगल्भताने आणि कष्टाने देश बनतो. भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू वयाच्या 23व्या वर्षी फासावर जाताना लाईक्स नाही तर भविष्याचं स्वप्न पाहिलं होतं. पानी ना हो तो नदियाँ किस काम की, पानी न हो तो नदियाँ किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, दिल न हो तो धड़कन किस काम की, और हम वतन के काम ना आए तो ये जिंदगी किस काम की, ये जिंदगी किस काम की. ज्या लोकांना वाटतं की देश फक्त त्यांच्या खिशाची भरपाई आहे, त्यांना ठणकावून सांगते, हे संविधान सामान्य माणसाला बी ताकद देते. हे संविधान सामान्य माणसालाही ताकद देते. भ्रष्टाचार आणि खुर्चीवर गादी उभारणाऱ्यांनो सावध. आजचा तरुण गप्पा बसणारा नाही. जर व्यवस्थेत चूक असेल तर ती सुधारण्याची ताकद आमच्या रक्तात आहे. ती सुधारण्याची ताकद आमच्या रक्तात आहे. मेरी मर्जी इथे चालणार नाही, मेरी मर्जी इथे चालणार नाही. इथे संविधान चालेल, इथे संविधान चालेल. स्वातंत्र्यासाठी अनेक वीरांनी आपले प्राणाचे बलिदान दिले. स्वातंत्र्यासाठी आपले पूर्ण आयुष्य खर्च केले. स्वातंत्र्यासाठी रक्ताचा सडा सांडला, मात्र आम्ही रक्ताचा बाहू बाजारात मांडला, रक्ताचा बाहू बाजारात मांडला. दे सलामी इस तिरंगे को, दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है. सर हमेशा ऊंचा रखना जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है. आजादी की कभी शाम नहीं होने देंगे, आजादी की कभी शाम नहीं होने देंगे, शहीदों की कुर्बानी बदनाम नहीं होने देंगे. बची हो जो एक बूंद भी लहू की, तब तक भारत माँ का आंचल नीलाम नहीं होने देंगे, तब तक भारत माँ का आंचल नीलाम नहीं होने देंगे. भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.